नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK Teachers Support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, eco club अंतर्गत तुम्ही शाळांचं रजिस्ट्रेशन केलं असेल, एक पेड माँ के नाम या उपक्रमामध्ये सहभागी होऊन विद्यार्थ्यांचे झाड लावतानाचे आईसोबतचे फोटोसुद्धा अपलोड केले असतील. तर मित्रांनो, आणखीन एक काम आपलं eco club या वेबसाईटवरती राहिलेलं आहे. या कामामुळं तुमचं रजिस्ट्रेशन जे आहे ते पूर्ण झालेलं आहे, पूर्ण झालेलं नाही. आता हे काम कोणतं, तर eco club साईटवर आपल्याला आपल्या शाळेचं एक नोटिफिकेशन लेटर अपलोड करायचं आहे. तुम्ही तुमच्या शाळेमध्ये जो eco club स्थापन केला आहे आणि त्या अंतर्गत कोणती तुम्ही कामं करणार आहात त्याबाबतचं एक पत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे. ते पत्र कसं अपलोड करायचं आणि मगच तुमच्या शाळेचं रजिस्ट्रेशन पूर्ण होणार आहे. तर हे पत्र अपलोड कसं करायचं, कोणतं ते पत्र आहे याबाबत आपण आजच्या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. पत्र तुम्हाला एकदा दाखवतो. हे पत्र आहे, मी स्वतः तयार केलेलं आहे, पी डी एफ स्वरूपात आहे. याची डाउनलोड लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून ते डाउनलोड करून तुम्ही अपलोड करा माहिती भरून प्रिंट काढून. आणि ते अपलोड कसं करायचं ते पाहूया. त्यासाठी आपल्याला जायचं आहे आपल्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझरमध्ये जाऊया. इथे जाऊन आपण सर्च विंडोमध्ये काय टाकलं आहे बघू शकता तुम्ही, इको क्लब्स लॉग इन असं टाकलेलं आहे आणि सर्च केलेलं आहे. त्या सर्च केल्यानंतर जो पहिला सर्च रिझल्ट आलेला आहे eco log in eco clubs for mission life, त्याच्यावरती क्लिक करूया. इथं क्लिक केल्यानंतर आपण या पेजवर आलेलो आहोत. इथं तुम्ही वरच्या कोपऱ्यात बघू शकता, इथे लॉग इन हे बटन तुम्हाला दिसतंय. या लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यावर तीन ऑप्शन येतात, school log in, faculty log in, state admin log in. तर आपल्याला स्कूल लॉग इनवर जायचं आहे. स्कूल लॉग इनवर गेल्यानंतर आपण आपल्या शाळेचा इथं युडायस नंबर टाकणार आहोत. युडायस नंबर टाकल्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी आपल्याला एंटर करावा लागणार आहे. बघा आता इथं एंटर सॉरी इथं परत एकदा टाकतो मी, लॉग इनवर जातो. लॉग इनवर गेल्यानंतर इथं आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्या शाळेचं युडायस टाकायचं. तर युडायस मी इथं माझ्या शाळेचं टाकतो. ओके, युडायस टाकला, कंटिन्यू केलं. आता सेंडिंग तुम्हाला दिसत आहे. सेंडिंग केल्यानंतर तुमच्या मुख्याध्यापकांच्या वरती दिसते बघा, मुख्याध्यापकांच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी गेलेला आहे. तर तो ओ टी पी आपल्याला घ्यायचा आहे. तर ओ टी पी इथं माझ्याच मोबाईलमध्ये आहे. तो मी ओ टी पी इथून जर असं पाहतो तर इथं ओ टी पी आलेला आहे मला. तर ओ टी पी मी पाहिला, तो ओ टी पी इथं मी टाकतो. आता ओ टी पी टाकल्यानंतर बघा, ओके, ओ टी पी टाकला. त्यानंतर हा कॅप्चा टाकायचा आहे, जो की सगळा कॅपिटल आहे, अंक आणि अक्षरं. ओके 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 आणि सबमिट करायचं. आता हे सबमिट केल्यानंतर आपल्याला पासवर्ड बदलण्यासाठीची विंडो येते. आता इथं पासवर्ड बदलण्यासाठी विंडो आलेला आहे. आपल्याला लॉग इन सक्सेसफुली झालेलं आहे, पण आपल्याला पासवर्ड बदलायला लागतो. तर आपल्याला आपल्या शाळेसाठी एक नवीन पासवर्ड तयार करायचा आहे. तो इथं मी पासवर्ड तयार करतोय.
परत एकदा बॅक घेतो. पासवर्ड तुम्ही तुम्हाला लक्षात राहील असा पासवर्ड तुम्ही बघवाय बघ बदलाय बनवायचा आहे. थोडासा व्हिडिओ मी गडबडीत बनवत आहे, त्यामुळं थोडंसं फंबलिंग होत असेल, समजून घ्या. ओके, पासवर्ड मी इथं माझ्या शाळेसाठी दोन वेळा टाकलेला आहे. अपडेट पासवर्ड मी क्लिक करतो. आता अपडेट पासवर्ड झालेला आहे. आता इथं काय आलेलं आहे बघा, पासवर्ड अपडेटेड सक्सेसफुली. आता इथं तुम्ही बघू शकता इथं काय काय आलेलं आहे. इथं बघा, आपल्याला चूज फाईल इथं करून आपल्याला एक फाईल अपलोड करायची आहे. तीच ही जी फाईल जी मी मगाशी पत्र दाखवलं ते पत्र आपल्याला इथं अपलोड करायचं आहे. आता हे पत्र डाउ डाउनलोड करून त्याच्यावर शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक जे काम करणारे त्याचं त्या शिक्षकांचं नाव आणि प्रत्येक वर्गातील दोन विद्यार्थी असे त्या विद्यार्थ्यांची नावं असं ते पत्र आपल्याला तयार करायचं आहे. तुम्हाला मी तो केलेला फोटो दाखवतो गॅलरीतला. या पद्धतीनं आपल्याला ते करायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं हे पत्र आपण तयार करायचं आहे. या पद्धतीनं हे पत्र तयार करायचं आणि हेच तिथं अपलोड करायचं आहे. तर ठीक आहे, आता हे पत्र मी इथं अपलोड करणार आहे आणि मग आपलं लॉग इन कसं क्लिअर होते ते तुम्हाला लक्षात येईल. तर मित्रांनो, आता चूज फाईलवर आपण क्लिक करायचं. चूज फाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथून तुमच्या फोनची गॅलरी निवडायची. गॅलरी निवडल्यानंतर इथं दिसणारं हे पत्र निवडायचं. पत्र निवडलं की इथं हे पत्र आलेलं आहे. डिलीटचं ऑप्शनसुद्धा आलेलं आहे, प्रिव्ह्यूचं ऑप्शन आलेलं आहे. आता काय करायचं बघा, खाली सबमिटवर क्लिक करायचं. सबमिटवर क्लिक केल्यानंतर ड्युरिंग the file upload काहीतरी प्रॉब्लेम आहे, कदाचित फाईलचं हे जास्त असेल म्हणून मी परत एकदा करतो. ओके, प्रिव्ह्यू तर बरोबर आहे. आता मी इथं सबमिटवर क्लिक करतो. हा मित्रांनो बघू शकता फाईल अपलोडेड सक्सेसफुली वरती आलेला आहे आणि फाईल अपलोड झाल्यानंतर आता आपल्या शाळेचा डॅशबोर्डसुद्धा ओपन होणार आहे. तर या पद्धतीनं आपल्याला हे काम करायचं आहे आणि आपल्या शाळेचं हे डॅशबोर्ड अशा पद्धतीनं ओपन झालेला तुम्हाला दिसेल. Congratulation, you have successfully uploaded the notification. Click here to re upload the notification. तुम्हाला जर परत अपलोड करायचं असेल तर इथून परत क्लिक करून करू शकता, पण माझं हे सक्सेसफुली झालेलं आहे. आणि या पद्धतीनं तुम्हाला तुमच्या शाळेचा हा डॅशबोर्ड दिसायला लागेल. अशा पद्धतीनं जोपर्यंत तुमच्या शाळेचं हे कंप्लीट होत नाही तोपर्यंत तुमच्या शाळेचं रजिस्ट्रेशन हे पूर्ण झालेलं नाही असं तुम्हाला म्हणावं लागेल. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं ते पत्र डाउनलोड करा, प्रिंट काढा, भरा, सही शिक्का करा आणि परत मी सांगितल्या पद्धतीनं लॉग इन करून पासवर्ड बदलून हे पत्र अपलोड करा. तुमच्या शाळेची रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.